आज खूप उलटी होत होती म्हणून फक्त मी पोहेच खाल्ले आणि बेड आवरून घेतला. मला असं घाण असलं की बसू नाही वाटत. तिकडची रूमही आवरून घेतली. स्वच्छ असलं की बरं वाटतं कसं. नंतरनी चार वाजता हे ओले डेट्स खाल्ले, माझ्या मामाने आणून दिलेले हे डेट्स खूप छान आहेत टेस्टला. तुम्ही खाल्लेत का असे कधी ओले डेट्स? मला नक्की comment करून सांगा. मामी घरी आल्या, त्यांनी कुकर लावून घेतला. आजचा सगळा स्वयंपाक माझ्या मामींनीच केलेला. त्यांनी कामावरून येऊन सगळा स्वयंपाक केलेला. परत भाकरी बनवून घेतल्या त्यांनी आणि आज त्यांनी मस्त अशी वांग्याची भाजी बनवलेली. माझ्या दोन्ही मामी खूप छान स्वयंपाक करतात, त्यांच्या हातचा स्वयंपाक खूप छान होतो. आज माझ्या छोट्या मामींचा बर्थडे होता. Wish you many many happy returns of the day मामी. त्यांच्या बर्थडेचा केक होता, आमची पिल्लू खात होती तो. आणि हे माझा ट्युशनचा लिटल मंचकिन आहे, तो उद्या ॲक्ट करणार आहे शिवजयंतीनिमित्त, सो आलेला तो दाखवायला मला. आणि आमच्या पिल्लूची तयारी, उद्या ती सईबाई बनणार आहे, सो तिची सगळी तयारी मी रात्रीच करून ठेवली, जेणेकरून माझी सकाळी गडबड नाही होणार म्हणून. आणि रात्री साडेबारा वाजता आमच्या मॅडम जेवण करत होत्या, कारण त्या जेवल्याच नव्हत्या तयारीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर like करा.